Ahilyanagar महापालिका निवडणूक, शहरात 64.35% मतदान, दोन प्रभागात बोगस मतदानाचा प्रकार. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आज अहिल्यानगर शहरात एकूण 64.35% मतदान झाल्याची अधिकृत माहिती समोर आली आहे. एकूण मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली असली तरी मतदानाच्या दिवशी शहरातील दोन ठिकाणी बनावट मतदानाचे प्रकार उघडकीस आल्याने खळबळ उडाली आहे. प्रभाग क्रमांक 3 तसेच केडगाव येथील प्रभाग क्रमांक 17मध्ये काही प्रमाणात बोगस मतदान झाल्याचे समजते. या प्रकरणाची गंभीर दखल घेत पोलीस प्रशासनाने तात्काळ कारवाई करत दोन संशयित व्यक्तींना ताब्यात घेतले असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. या घटनेमुळे निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेबाबत प्रश्न उपस्थित झाले आहेत. दरम्यान अहिल्यानगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख किरण कबाडिया तसेच अहिल्यानगर शहर पोलिसांच्या वतीने सक्षम चोख बंदोबस्त ठेवून निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यात आली. उद्या दिनांक 16 जानेवारी 2026 रोजी दुपारी 12 वाजेपर्यंत अहिल्यानगर शहरात कोण कोणत्या प्रभागातून निवडून आले आहे याचे संपूर्ण व अचूक निकाल पाहण्यासाठी पाहत रहा News 24 Ghadamodi. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.